नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम निर्वाचन आयोगाने अद्याप डिक्लेअर केलेला नाही, पण भाजपने 195 जागांची यादी डिक्लेअर केलेली आहे. विरोधी पक्ष म्हणते आहे की नितीन गडकरींना सुद्धा तिकीट दिलेलं नाही, म्हणजे महाराष्ट्राची तिकीट वाटणी अद्याप झालेली नाही, ती होईल, नितीन गडकरींना सुद्धा तिकीट मिळेल त्याबद्दल शंका नाही. पण नांदेड मतदारसंघामध्ये प्रताप पाटील चिखलीकरांना मात्र धोका आहे याची शक्यता अधिक वाढते आहे. कारण जरांगे पाटील जर यशस्वी झाले, अर्धापूरमधून 250 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरला तर निर्वाचन आयोगाला विचार करावा लागेल. 384 उमेदवार जरी असतील तरी EVM machine वापरतात असं जरी ते म्हणत असले तरी एवढ्या 250-300 लोकातून उमेदवार निवडणं आणि मग मतप्रक्रिया किती दीर्घ होईल, किती वेळ लोकांना लागेल, एक दिवसात मतदान प्रक्रिया पूर्ण होईल काय, हे सगळे अनेक प्रश्न आहेत. पण नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये खतगावकरांच्या सुनबाई असलेल्या मिनलताई खतगावकर यांना निश्चितपणे उमेदवारी मिळेल अशी शक्यता दिसते आहे. आणि त्या काँग्रेसमध्ये असतानाच त्यांनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. आणि म्हणून मग एकाच वेळी आपण असं म्हणतो आहोत की नांदेड जिल्ह्याला 3 खासदार पदं मिळालेली आहेत, अजित गोपछडे, अशोक चव्हाण आणि आता प्रताप पाटील चिखलीकर आहेत. आणि ते बाजूला गेले, त्यांचं तिकीट जर काटलं गेला, मिनलताई निवडून आल्या तर त्या तिसऱ्या राहतील. आता मिनलताई निवडून येतील का प्रताप पाटील चिखलीकर हा चित्ता आहे, वाघ आहे, वाघाच्या जबड्यात घालून हात मोदीची जात ती मराठ्यांची, असा तो मराठा आहे आणि मग तो हे कसं काय सहन करेल, हे सगळ्या बाबी आहेत. पण एक्झिट पोलचा जो निकाल आहे, शहा संभाजीनगरमध्ये आले तेव्हा शहानी जो फॉर्म्युला सांगितलेला आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये भाजपला 32 जागा आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे गटाला 10 जागा त्यांनी दिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाला त्यांनी 6 जागा दिलेल्या आहेत. आता त्यापैकी किती जागा कोणाच्या येतील आणि कोण हे करेल हा तो प्रश्न आहे. पण अशा पद्धतीने ती वाटणी झालेली आहे. इंडिया TV CNX यांचा जो सर्वे आहे त्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या 8 जागा येतील असा अंदाज वर्तवलेला आहे. तर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला 3 जागा येतील आणि काँग्रेसच्या 2 जागा येतील. म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे, शिवसेना आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे या आघाडीला 13 जागा मिळतील असा अंदाज त्यामध्ये व्यक्त केलेला आहे. आणि मग 35 जागा भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांना मिळून 35 जागा येतील असा अंदाज वर्तवलेला आहे.
निर्वाचन आयोगाने अद्याप निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर केलेला नाही, तारखा डिक्लेअर केलेला नाही, पण निवडणुका वेळेत होतील असा अंदाज दिसतो आहे. कारण 195 जागांची घोषणा ज्या व्यक्तीने केली तो व्यक्ती ज्याला 19च्या निवडणुकीमध्ये आमदारकीचं तिकीट नाकारलं गेलेलं होतं देवेंद्र फडणवीसांकडून, ते विनोद तावडे यांनी 195 जागांची घोषणा केलेली आहे. याकडे आपण बारकाईने बघितलं पाहिजे. महाराष्ट्राचं हे केंद्रातलं राष्ट्रीय नेतृत्व होते की काय, अशा पद्धतीने जे विनोद तावडेला तुम्ही इथं आमदारकीचं तिकीट नाकारलं होतं, तो आता देशभरातल्या 195 जागांचं वाटप घोषणा करत होता. आणि मग विनोद तावडेंचं पक्षामधलं काम कशा पद्धतीचं आहे, त्यांनी जय पांड्यांना सुद्धा कसं बाजूला सारलेलं आहे, ते उपाध्यक्ष आहेत भाजपचे, आणि हे जाऊन मधल्या 4 वर्षामध्ये पडद्यामागे राहून कशा पद्धतीने त्यांनी काम केलं असेल आणि त्या कामाचं फलित म्हणून विनोद तावडे आज 195 जागा ते डिक्लेअर करत आहेत. नाहीतर आपण पाहतो की नाथाभाऊ एकनाथ खडसे हे तिकीट डावललं म्हणून इथंच हे करत राहिले. पंकजा मुंडे आहेत त्यासुद्धा मला ह्याच्यातून डावललं म्हणून त्यासुद्धा इथंच थांबल्या. आणि राजकारणामध्ये जी लोक थांबतात ती जाग्यावरच थांबून असतात, जे सातत्याने मार्गक्रमण करतात, कार्यक्षमता सिद्ध करतात, कर्तृत्व सिद्ध करतात, ते निश्चितपणे पुढे जातात. आणि म्हणून मग प्रमोद महाजनच्या रूपाने आपण महाराष्ट्राचं सरचिटणीस पद जे पाहत होतो, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले तेव्हा ह्या सगळ्या जागा वाटपाचं केंद्रातली सगळी सूत्र हातात घेणारा महाराष्ट्रातला माणूस म्हणून प्रमोद महाजनकडे आपण पाहत होतो. पण पुढं महाजनांची दुर्दैवी कौटुंबिक ह्याच्यामुळं हत्या झाली आणि महाराष्ट्राला ती संधी मिळाली नाही. पण आपण राज्यकारणाचा अभ्यास करणाऱ्यांनी, राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे की विनोद तावडे ज्या पद्धतीने केंद्रामध्ये काम करत आहेत आणि ते तरुण आहेत, नितीन गडकरींपेक्षाही तरुण आहेत, आणि म्हणून मग उद्याचं उगवतं नेतृत्व म्हणून महाराष्ट्राने त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि विनोद तावडेच्या निमित्ताने केंद्रामध्ये महाराष्ट्राला एक मोठा नेता मिळतो आहे हेही आपल्याला नाकारता येत नाही. नाहीतर महाराष्ट्रातल्या सत्ताकारणाच्या रस्सीखेचीमध्ये, सत्तात्मक स्पर्धेमध्ये फडणवीसांनी ते आपले स्पर्धक आहेत म्हणून यांना बाजूला सारला. म्हणजे अशा पद्धतीने भाजपतल्या माणसाला पाडण्याचे प्रयत्न ज्या पद्धतीने राजकारणामध्ये असे होत असतात. काँग्रेसच्या रासाला आम्ही सातत्याने हे सांगितलेलं आहे की काँग्रेसच्या रासाला काँग्रेसच कारणीभूत आहे, तसं भाजपच्या रासाला सुद्धा भाजपच कारणीभूत ठरेल पुढच्या काळामध्ये कदाचित. पण भाजपचं आताचं जे प्लॅन आहे, भाजपने विनोद तावडेंनी जे निकष लावलेली आहेत आणि त्या निकषामध्ये नुसतं सगळीच पक्ष हे निकष लावतात की ज्यांच्याकडं पैशाचं सामर्थ्य आहे, ती क्षमता असणारा उमेदवार देणं, हा निकष सर्वच पक्ष पाहतात, तो निकष तर त्यांच्याकडे आहेच. पण त्यासोबतच जी निकष त्यांनी लावलेली आहेत की त्या मतदारसंघाची त्यांनी चाचपणी केलेली आहे, कुठला उमेदवार निवडून येण्यासारखा आहे, कुठल्या उमेदवाराची लोकप्रियता काय आहे, संघटनेचा रिपोर्ट काय आहे, एक्झिट पोलचा रिपोर्ट काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहून ही 195 नावं त्यांनी डिक्लेअर केलेली आहेत. तशाच पद्धतीने महाराष्ट्रातल्या उमेदवाऱ्या सुद्धा घोषित होतील. आज जरी नितीन गडकरींचं नाव नागपूरमधून घोषित केलेलं नसलं तरी नितीन गडकरी निश्चितपणे त्यांना उमेदवारी असेल, यामध्ये शंका घेण्याचं काही कारण नाही. पण नांदेड मतदारसंघामध्ये मात्र प्रतापराव चिखलीकरांना डावलल्या जाण्याची शक्यता दाट दिसते आहे. मिनलताई खतगावकर यांची उमेदवारी निश्चित होते की काय, कारण भाजप हे धक्कातंत्र वापरणारा पक्ष आहे आणि कुठला धक्का केव्हा देईल काहीही सांगता येत नाही. आणि म्हणून मग नारायण राणेला जसं कडला लावलं तसं एकनाथ शिंदेला भाजप आता कशा पद्धतीने खायला लागलेली आहे हे कालच्या शहांच्या निर्देशातून लक्षात आलेलं आहे. म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदेची, धनुष्यबाण एकनाथ शिंदेचा, पण एकनाथ शिंदेला रनिंग खासदार 13 असताना त्यांना जागा मिळत आहे 10. हा जर फॉर्म्युला पाहिला तर एकनाथ शिंदेची शिवसेना भाजप खायला सुरुवात केलेला आहे, गिळंकृत करतो आहे हे आपल्या लक्षात येते. आणि म्हणून मग हे राजकारण अशा पद्धतीने आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण निर्वाचन आयोगाने अद्याप डिक्लेअर केलेलं नाही तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. अलीकडं सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला आहे, म्हणजे संसद आणि विधिमंडळातील मतदान किंवा अन्य बाबींसाठी लाचखोरी करण्याबद्दल न्यायालयीन कारवाईपासून संरक्षण सर्वोच्च न्यायालयाचा 7 सदस्यीय खंडपीठाने उठवलेला आहे. पण लाचखोर लोकप्रतिनिधींना संरक्षण देणाऱ्या अन्य कायदेशीर तरतुदी व राजकीय पक्षांना सर्वोच्च न्यायालय वेसण घालणार का, ह्या सगळ्या.